शुभ सकाळ. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त ना? मस्तच असाल. मी काल व्हिडिओ काय घेतला नाही, आज घेते व्हिडिओ. काल थोडी कामं असल्यामुळे मला वेळ नाही भेटला, तर मी आज घेते. आज थोडं फराळ बनवायचं आहे मला, तर मग आम्ही त्याचं मी काय काय सामान आणणार आहे, काय बनवणार आहे ते मी तुम्हाला दाखवेल या व्हिडिओत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज मी शिवज्ञासाठी नाचणीचं नाचणी सत्व बनवणार आहे घरीच. तर मी ती नाचणी भिजवली होती दोन तीन दिवस, तर तिला मी छान असे मोड पण काढले आहेत छान, आणि ते मोड आलेले मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मी हे सुकत घातले होते छानपैकी, तर त्याला असे मस्त असे सुंदर असे मोड आलेले आहेत. तुम्हाला दाखवते उजेडाने. हे बघा, दोन दिवस मी भिजत घात दोन दिवस मी भिजत घातले होते आणि आता मस्तपैकी बघा छान मोड आले, तर ते मी सुकवते छान असे. मी रात्रभर फॅनखाली सुकवले, ते बाहेर वगैरे नाही, उन्हात, हे सावलीतच सुकवायचे. असे छान सुकले ना की आता मग ते छानपैकी असे थोडंसं भाजून थोडंसं गरम करायचे. मग मी तुम्हाला दाखवते पुढे कसं बनवायचं आहे ते. ओके, तर बनवताना मी तुम्हाला दाखवेनच. आता बघूया, शिवाज्ञा उठली आहे, शौर्या पण उठलेली आहे, तुम्हाला मी दाखवते, तुम्ही बघा. शिवा, हे शिवा, काय आज माझ्या शिवज्ञाला सात महिने पूर्ण झाले आहेत. हा, हे शिवज्ञा, काय करते तू? काय करते रे? बशा बशा, उठा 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 उठा. अरे बापरे, कोकी आली. या या या, इकडे या या. शिवज्ञा ये ये, काय करते तू? ये ना. शिवज्ञाला माझ्या सात महिने पूर्ण झालेत आज. हां, आणि आता उठल्यात दोघी पण, खेळतायत दीदी आणि शिवा. अशी कशी मस्ती चालली आहे.
दीदीला आता स्कूलला सुट्टी आहे तिच्या, तर तिची मस्ती चालली आहे दीदी बरोबर. मग दीदीला ना मारते, ती लय मारते. शिवज्ञा शिवा कशी मारते दीदीला? हा अशी मारते. शिवा, ए शिवा, शिवा, शिवा. आता बघितलं, तिला माहिती झालं मी मोबाईल पकडलाय, बघत नाही, खाली बघून हसते गपचूप. शिवा, ए शिवा,
कोणी फाडलं?
मी टाटा, शिवा मी टाटा जाते. बघितलं, टाटा जाते बोलल्यावर लगेच बर बघते. हा आवाज देते तर ऐकत नाही. ती फाटते बघ कशी, थोडीशी चटई बघ कशी नकाने. बघितलं बघितलं. ए शिवज्ञा, दीदी माझी, दीदी माझी, ये तू, ये तू, ये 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 ये, काय काय, ये तू, ये ये, हा ये. शिवज्ञाला माझे सात महिने पूर्ण झाले आहेत, तर त्याचं आम्ही छोटंसं सेलिब्रेशन करणार आहोत संध्याकाळी. तर ते तुम्हाला आम्ही दाखवू व्हिडिओमध्येच, तुम्ही बघा तेही. छोटंसं तिचे पप्पा संध्याकाळी आहेत घरी, तर आम्ही छोटंसं सेलिब्रेशन करणार आहोत, ते तुम्हाला दाखवतो आम्ही. ओके, आता ती खेळते आहे. हां, शौर्याला आता सुट्टी पडली आहे, तर तिची बहीण आली आहे खेळायला तिच्यासोबत, काकांची मुलगी. तर ती खेळते आहे. तर तिने आज काढले टेंट हाऊस, तर तिचे पप्पा लावतायत. शौर्या हाय कर, काव्या हाय कर. बघा टेंट हाऊस लावतोय, तिचे पप्पा बनवतायत टेंट हाऊस. तिची बहीण खेळायला आली आहे, ती टेंट हाऊस लावते, बनवतायत. त्यांच्या पप्पांना ते लोक हेल्प करतायत. कसे हेल्प करतायत बघा.
हे खूपच मोठं आहे भाऊ.
बनवूया, पूर्ण बनवा. हां, तुम्ही पूर्ण बनवून दाखवा. हां,
आता माझे मम्मी पप्पा दोघं टेंट हाऊस बनवून झालेले आहे, तर तुम्ही बघू शकता. बघा, आणि माझी बहीण आणि मी खेळणार ह्याच्यात. तर हे बघा, चला.
हे बघा, आत्ता शौर्याचं झालेलं आहे टेंट हाऊस, मस्त असं. आता त्या दोघी जणी खेळतील दिवसभर. बघा, हे मी नाचणी सत्व बनवण्यासाठी थोडंसं गरम करते. मखाणे घातले, अक्रोड घातले आणि आता हे थोडंसं फ्राय करते.
आता हे चांगले असे फ्राय झाले ते काढून घेते. झालेलं आहे जर गरम बऱ्यापैकी चांगलं. आता थोडं थंड होऊन द्यायचं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. थोडं थंड होऊन द्यायचं आहे आणि मग नंतर मिक्सरला लावून बारीक वाटून घ्यायचं आहे. हे त्याच्यासोबत वाटायला टाकायचं आहे आणि हे नाचणी एकत्र मिळून सगळं वाटून घ्यायचं आहे छान बारीक. तर मी पण वाटून घेते थंड होऊन, मग तुम्हाला दाखवते. बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे छानपैकी. असं छान वाटायचं मिक्सरमध्ये बारीक आणि चाळून घ्यायचं जरा. चाळलं ना की छान काय असलं साल वगैरे तर निघते त्याच्यातले. चाळायचं आणि मग असं पॅक डब्यामध्ये भरून ठेवायचं. हे वसुबारस, त्यामुळे आज आम्ही देव बघा गाय वासराच्या मूर्तीची पूजा केलेली आहे. बघा सुंदर अशी पूजा झालेली आहे माझी. आज वसुबारस, दिवाळीचा पहिला दिवस. पूजा आणि बघा कशी मस्ती चालली यांची. आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, तर मी काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते. हां, हे दरवाजाला लावायला पाय लक्ष्मीचे आणलेत, ही पट्टी आणली आहे उंबऱ्यावरती लावायला, मस्त अशी छान. हम्म, ठेव. ह्याच्यात काय आहे? कलर आणलेत रांगोळीचे कलर.
कलर आहे. हा पर्पल आहे.
हे कलर आणलेत रांगोळीचे, बाकी काय नाही त्याच्यात, काय नाही आहे, एवढेच आहेत कलरच आणलेत सगळे. ठेवून दे पिशवीत. अजून काय आहे शौर्यात? बघ शौर्या नव्हती आली ना, हा तिथे शौर्या दाखवते. हे बिस्किट आणलेत शौर्यासाठी आणि आजीसाठी तिच्या, तिच्या पप्पाला
म्हणून मला हे बिस्किट झालं. आणि हे हा भाजी आहे.
भाजी भाजी आणली आहे. अजून ही पण भाजीच आणली आहे.
ही ही पण भाजी, ह्याच्यामध्ये सगळी भाजी आहे.
ठेव तिथे, भाजीच आहे ना.
हा, ह्याच्यामध्ये सगळी भाजी आहे.
भाजी.
आणि ह्याच्यात बघू काय काय. हे काय डाळ आहे, दही डाळ, हे पीठ आहे,
डाळ आणली नाही, दलिया बनवायला आणलाय आपण. हे सगळं किराणा शंकरपाळी बनवायची आहे ना आम्हाला, मग आम्ही त्याचं सामान आणलेलं आहे.
अजून हे पीठ आणि हे आम्हाला चिवडा आहे, चिवडा.
मैदा, चिवडा बनवायचा. हा चिवडा बनवताना आम्ही दाखवतो हा तुम्हाला नंतर,
आणि हा
उद्या परवा.
हा काय ते हे मिसळ आहे.
ते राहू दे. मिसळचा मसाला आहे,
आणि अजून एक हे काय
ते डालडा आहे, शंकरपाळी बनवायचं सामान.
दांडा आहे. अजून एक तेल आहे.
आणि हे
ते चिवड्यामध्ये टाकायला मनुके, ब्रश आहे पप्पाच,
आणि हे ब्रश आहे माझ्या पप्पासाठी. आणि हे साबण आहे.
साबण आहे. उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
अजून एक साबण आहे.
हा एक दोन कोणासाठी आहेत, एक कोणासाठी, एक आमच्यासाठी आणि एक आजीबाबांसाठी है ना.
एक मला. आणि हे डाळ आहे.
ही पण डाळ आहे,
ही
ती साखर असेल, पिठी साखर. ते खाकरा आणलाय नवीन,
नवीन खागरा
हां तो पेरी पेरीवाला आहे, तुला आणलाय तो वाला.
पेरी पेरी. हा
हम्म, तो खावा तुम्हाला पाहिजे असेल तर दोघींना खाऊ.
हा खा आता खाऊ.
हम्म. अजून काय आहे त्याच्यात?
अजून पीठ परत एक मोठी साखर.
पिठी साखर आहे ती, साखर आहे, साखर. हम्म.
पण याच्यामध्ये साखर दिसत नाही.
साखर ते पीठ आहे साखरचं है ना.
हो,
एवढं सगळं आम्ही बा मार्केटमध्ये जाऊन घेऊन आलेलो.
एवढं सगळं आहे.
शौर्या नव्हती आलेली, ती खेळत होती हे ना शौर्या.
हा
आता आम्ही आमच्या शिवज्ञाचं सेलिब्रेशन करणार आहोत सेवन मंथचं.
आता आता तुम्ही हा
ते तुम्ही
मग आमचा हे टेंट हाऊस आहे.
कसा वाटतोय?
कसं वाटतं आमचा टेंट हाऊस? तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा कसं वाटतं.
तयारी केलेली आहे छोटीशी वसुबारस असं. बघा शिवज्ञाचं सेवन मंथ सेलिब्रेशन. कशी बसली आहे बघा, कशी बसली आहे बघा माझी शिवा. शिवा का करते तू? अरे बापरे, जय जय करा, जय जय बाप्पा करा कुठे. अरे.
शिवज्ञाचं बड्डे झालेलं आहे सेवन मंथ. मग हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.